बदलापूरमधील श्री स्वामी समर्थ सेवा मंदिर प्रतिष्ठानतर्फे mofat annadan seva टाटा मेमोरियल हॉस्पिटल परळ येथे महिन्याच्या चौथ्या शनिवारी मोफत अन्नदान केले जाते. जवळपास हजार ते बाराशे रुग्णांना येथे प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी अन्नदान पुरवले जाते. यावेळी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रमधील अनेक सेवेकरी आवर्जून उपस्थित असतात.
परळ येथे टाटा कॅन कॅन्सरचं जो हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलजवळ पाहू शकता. अ, इथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र badlapur तर्फे अ, अन्नदानाची जी सेवा आहे ती सेवा दर महिन्यातून एकदा हे करण्यात येते आणि अ, प्रत्येकाने या सेवेत सेवा करू शकता आणि या सेवेसाठी तुम्ही अ, उपस्थित राहू शकता. इथे अशी जी स्वामी समर्थांची सेवा सुरू करण्यात आलेली आहे ते श्री स्वामी समर्थ badlapur सेवा केंद्र आपटेवाडी या संस्थेने, म्हणजे जे श्री स्वामी समर्थाचं मंदिर आहे ती mofat annadan seva सुरू. इथे अनेक जे सेवेकरी आहेत ते सेवेकरी आणि त्याचबरोबर इथे जे अ, लोक आहेत कॅन्सर पीडित लोक, त्यांना सर्वांना जेवणाचा इथे आनंद घेता येत आहे.
वरती धोधो पाऊस सुरू असताना सुद्धा पावसामध्ये जवळपास बाराशे पेशंट यांना अन्नदान सेवा करण्यात आणि अन्नदान सेवा करून आनंद मिळवण्यात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रमधील सर्व सेवेकरी कायम तत्पर असतात. कॅन्सर पीडित पेशंट त्याचबरोबर त्यातील त्यांच्या घरातले नातेवाईक यांना आनंदाने अन्नदान देऊन यशस्वी आणि छानरित्या हा कार्यक्रम पार पडतो. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी या कार्यक्रमाला मुंबई पोलीस तथा ठाणे नौपाडा येथील सेवेकरी व सर्व डॉक्टर, बी एम सी व सर्व सेवेकरी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामधील केंद्र badlapur येथील सदस्य श्री निलेश कदम यांनी सुद्धा तुम्ही सुद्धा या सेवेत रुजू होऊ शकता आणि mofat annadan seva करण्याचं भाग्य तुम्ही सुद्धा घेऊ शकता हे ते बोलताना म्हणाले.
दर प- प्रत्येक महिन्याच्या शनिवारी मुंबई मंडळाकडे, मुंबई महा पोलीस संचालक मंडळ आहे, त्यांच्याकडनं ही सेवा असते. आपल्या बदलापूरच्या मठाकडनं, म्हणजे स्वामी समर्थ मठ आपला बदलापूर आहे, त्यांच्याकडनं आपण महिन्याचा चौथा शनिवार आपण मागून घेतलेला आहे. आणि चौथ्या शनिवारी आपल्या बदलापुरातल्या तमाम अ, स्वामी सेवेकरांना माझी विनंती आहे, तुम्ही या सेवेमध्ये सहभागी व्हा.
किती लोकांना हे पुरवण्यात येतोय अन्न?
आणि हजार ते बाराशे लोक असतात ते आपल्याकडे, त्यांना सेवा आपली मिळते.
दर महिन्याला?
दर महिन्यात चौथा शनिवार हा आपल्या बदलापूरसाठी आपण घेतलेला आहे, आपल्या मठाकरता. कोणाला जर काही सेवा करायची असेल त्यांनी मठामध्ये, मठाच्या ऑफिस कार्यालयात संपर्क साधावा. तुम्हाला पुढचं तुम्हाला मार्गदर्शन तिथे मिळेल.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र badlapur वतीने अनेक विविध कार्यक्रम घेण्यात येतात.
धन्यवाद.
त्यामध्ये वृक्षारोपण, मोफत अन्नदान सेवा, कचरा व्यवस्थापन असे बरेच कार्यक्रम घेण्यात येतात. तुम्हाला जर स्वामी सेवा करायची असेल तर बदलापूरमधील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र प्रतिष्ठानतर्फे आपटेवाडी येथे तुम्ही संपर्क करून, कार्यालयाशी संपर्क करून सेवेमध्ये भाग घेऊ शकता. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन्सवाले व्हिडिओ तुम्हाला लवकर कळतील. समर्थ महाराज की जय.